नम नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज एक सर्वात महत्त्वाच्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे पोलीस भरतीची आणि वनरक्षक भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्या मनामध्ये असणारा प्रश्न, त्यांच्या मनामध्ये सारखं चलबिचल चालू आहे की नेमकी जाहिरात येईल का नाही, जर जाहिरात येणार असेल तर ती नेमकी कधी येणार आहे, आणि मग आता आम्ही अभ्यास करतोय, आम्ही तयारी करतोय, नेमकी दोन्हीपैकी कशाची तयारी करूत का तयारीच करू नकोत का दुसरा कोणत्या तरी अजून एखाद्याची तयारी करावी, अशा प्रकारे अनेक जणांच्या प्रश्न मनामध्ये आहेत. हे प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं बघा, आता बघा पोलीस आणि वनरक्षक भरती ह्या आगामी भरती होणार आहेत. साधारणतः चौदाशे पर्यंत, म्हणजे चौदाशे पेक्षा जास्त जागा वनरक्षकच्या असणार आहेत. पोलीस भरतीचा एकूण जर मागणी पत्र बघितलं तर चौदा ते पंधरा हजार जागा पोलीस भरतीच्या येणं अपेक्षित आहे. आता या सगळ्या गोष्टी जाहिराती येणार आहे, येणं अपेक्षित आहे, आपण वृत्तपत्रामधून वाचतोय किंवा वेगवेगळे मागणी पत्र वगैरे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, पण नेमकी खरंच जाहिरात येणार आहे का आणि या ज्या जाहिराती दोन्ही येणार आहेत या नेमक्या कधी येणार आहेत, अशा प्रकारच्या दोन प्रश्नामध्ये अनेक विद्यार्थी महाराष्ट्रामधले गोंधळाच्या स्थितीमध्ये आहेत. मग नेमकं याच्यावर काय सोल्युशन असणं गरजेचं आहे? हा गोंधळ जर डोक्यातून काढून टाकायचा असेल तर काय मी भरतीची तयारीच बंद करू का नेमकं दुसरी कोणती काय गोष्ट करू, याच्यावर आपण डिस्कस करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जाहिरात येईल का, याच्यामध्ये दोन्ही पदाबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. वनरक्षक पदाबद्दल सुद्धा डिस्कस करू आणि पोलीस भरतीबद्दल सुद्धा डिस्कस करू. पोलीस भरतीमध्ये जे सोशल मीडियावर वेगवेगळे गव्हर्नमेंटचे पत्रक असतील, वेगवेगळे जी आर असतील, वेगवेगळे मागणी पत्र असतील, हे व्हायरल झालेले आहेत. या व्हायरल झालेल्या पत्रकानुसार जर पोलीस भरतीचं सांगायचं झालं, पोलीस भरतीचं, तर पोलीस भरती जी आहे ही सप्टेंबर महिन्यामध्ये होईल असं सांगितलेलं आहे. आता पोरांनो खरं सांगा, सप्टेंबर महिना आलाय का? सध्या सप्टेंबर महिना आलेला आहे का? नाही. सर्वसाधारणपणे दीड महिना अगोदर जाहिरात येणं अपेक्षित असतं, दीड ते दोन महिना, म्हणजे साधारणतः आता मे जून मध्ये जुलैमध्ये जाहिरात येणं अपेक्षित आहे. जून जुलैमध्ये जर त्यांनी सांगितलंय या नियमानुसार जर सांगायचं झालं तर जून किंवा जुलैमध्ये जाहिरात येणं अपेक्षित आहे. मग जर ज्यावेळी जाहिरात येणं अपेक्षित आहे ती वेळच अजून जर आली नसली तर पोलीस भरती करणाऱ्या पोरांना मनामध्ये काही कन्फ्युजन ठेवायची आवश्यकता आहे का? अजिबात नाही. जर सप्टेंबर महिना उलटून गेलेला आहे आणि तरी सुद्धा भरतीची कोणतीही खबर जर आपल्याला येत नसेल तर आपण म्हणू शकू की भरती लांबली आहे की काहीतरी होणार आहे. लक्षात, अशा पद्धतीने. त्याच्यामुळे उगाच टेन्शन घेत बसायचं काहीही कारण नाही. याच्यामध्ये अनेक जणांना वाटतंय की महानगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत.
तरी निवडणुका जरी आल्या तरी मुळात या निवडणुकाचा आणि पोलीस भरतीचा काही संबंध नसतो. पण तरी सुद्धा पोलीस भरती घेण्यासाठी जे मनुष्यबळ लागतं ते काय होतं, निवडणुकीमध्ये गुंततात थोडे, हे पण बरोबर आहे. पण तरी सुद्धा एक लक्षात ठेवा, याच्यात मागं पुढं झाला जर त्यांचं टार्गेट असेल की निवडणुका न येता सप्टेंबरमध्ये आम्ही भरती घेणार आहोत, तर निवडणुका आल्या तर एखादा महिना मागं पुढं होऊ शकतं. या काय देशाच्या संसदेच्या निवडणुका नाही येता, लक्षात ठेवा, एखादा महिना मागं पुढं होऊ शकतं, याच्यापेक्षा बदल होणार नाही. मग आपली तेवढी तयारी झालेली आहे का, याचा सुद्धा प्रश्न स्वतःला विचारणं आवश्यक आहे की बाबा माझी रे एवढी तयारी झाली का की मी जाहिरातीची वाट बघत बसू, भरतीची वाट बघत बसू. म्हणजे सप्टेंबर महिना हा तुम्ही डोक्यामध्ये ठेवून बाकीचा भरती येईल का नाही येईल का, किती जागा येतील, सगळ्या गोष्टी डोक्यातून काढून टाका. एकशे एक टक्का बारा हजार पेक्षा तर जास्तच आहेत, चौदाच्या पुढे आकडा जाणार आहे, पण बाराच्या पुढे तर शंभर टक्के जास्त आहेत. हे आपल्याला मागणी पत्रावरून आता समजलेलं आहे. आणि आता तुम्ही बघितलं असेल की कॅमेरा ऑन कॅमेरा सगळी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्याच्यासाठी कॅमेरा दुरुस्तीसाठी पत्रक हे वेगवेगळ्या पोलीस अधीक्षक असतील, पोलीस आयुक्त असतील यांच्याकडून माहिती मागवली जात आहे. याचा अर्थ विभागामध्ये किंवा ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये भरतीच्या प्रक्रियेसाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात ती एक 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 गोष्ट टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने पूर्ण होत आहे. एक एक गोष्ट टप्प्याटप्प्याने पूर्ण होत आहे. कळीचा मुद्दा कोणता आहे? तुमच्या तयारीचा. त्याची तयारी ते चालू आहे त्यांची, तुमची तयारी परफेक्टली असणं गरजेचं आहे. कसल्याही प्रकारचं डोक्यामध्ये कन्फ्युजन ठेवू नका, आलं लक्षात? आणि आपली तयारी, आपलं डेडिकेशन आहे की वरचीवर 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 वाढवत चला, त्याच्याशिवाय पर्याय नाही. लक्षात येतंय? म्हणजे पोलीस भरतीवाल्या पोरांनी सप्टेंबरला भरती होईल या टार्गेटनीच तयारी करा, कारण त्याची शासन शंभर टक्के शंभर टक्के म्हणतोय मी तयारी करत आहेत. मग जाहिरात येणार नाही, जाहिरात पुढच्या वर्षी जाणार आहे, आता निवडणूक आहे, अशा शंभर गोष्टी जरी बाहेर चालू असल्या तरी तुम्ही तुमच्या तयारीमध्ये कमी पडून देऊ नका. आणि इकडे लक्ष द्या, एकदा का जाहिरात आली आणि एकदा का भरती प्रक्रिया सुरू झाली की एवढा मोठा गोंधळ उडतो की नेमकं ग्राउंड कधी करून, अभ्यास कधी करून, लेक्चर कधी करून, काय कधी करू, याच्यामध्ये गोंधळामध्ये तू थकून जातो आणि पुन्हा शेवटी म्हणतो जाऊ दे मी काहीच करत नाही. अशा प्रकारची आपल्या मनाची मनस्थिती होता कामा नये. लक्षात येत आहे? त्यामुळे ही गोष्ट टार्गेट लक्षात ठेवा की बाबांनो आपल्याला सप्टेंबरचं टार्गेट देऊन घेऊनच चालायचं आहे, बाकीचं कुणी काही म्हणलं कोणत्याही गोष्टीचा विचार करायचा नाही. आता दुसरा मुद्दा आहे वनरक्षकचा. ह्या परीक्षेची तयारी करणाऱ्या पोरांच्या मनामध्ये खूप जास्त कन्फ्युजन आहे. याचं कारण असं आहे, वनरक्षकची तयारी करणारे जे मुलं आहेत यांच्यामध्ये कन्फ्युजन असण्याचं कारण काय आहे? तर मागच्या अडीच तीन महिन्यापूर्वीच आपल्या महाराष्ट्राचे वनमंत्री आहेत सध्या गणेश नाईक. गणेश नाईक यांनी विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना सांगितलेलं होतं की दोन महिन्यामध्ये वन विभागाची भरती प्रक्रिया आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याच्यामध्ये एक वनसेवक नवीन जे पद निर्माण झालेलं आहे ते वनसेवक पद एक, वनरक्षक पद एक, या दोन भरती प्रक्रिया वेगळ्या राबवल्या जातात. बाकी एम पी एस सी वगैरे अशा स्वरूपामध्ये राबवल्या जातात. आता वनसेवकचा तर सिलेबस वगैरे काहीच अजून फिक्स नाहीये, नेमके कशा पद्धतीने त्यांना भरणार आहेत हे अजून काही फिक्स नाहीये. फक्त अशा प्रकारचं पद निर्माण केलेलं आहे, जवळजवळ बारा चौदा हजार जागा त्याच्या भरल्या जाणार आहेत अशा प्रकारे फक्त माहिती दिलेली आहे ती, पण त्याचे अजून सर्व स्ट्रक्चर जे आहे त्याचं निश्चित केलेलं नाहीये. आणि वनरक्षक विभागाच्या रिक्त पदाच्या जागेनुसार साधारणतः माझं मत आहे असं की चौदाशे पेक्षा जास्त जागा या वनरक्षक विभागाच्या येणं अपेक्षित आहे. पण आता गणेश नाईक यांनी काय केलेलं आहे, दोन महिन्यापर्यंतच, दोन महिन्यामध्ये आम्ही भरती प्रक्रिया सुरू करू असं सांगितलं होतं, अजून भरती प्रक्रिया सुरू झालेली नाहीये. मग आता वनरक्षकची जी पद आहे लक्षात, याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, इथं मात्र आपण काहीतरी प्रयत्न करावा लागणार आहे. जसं की पुणे कारागृहाचं ग्राउंड ज्यावेळेस होत नव्हतं तेव्हा आम्ही सगळ्या टीमनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळ्या वृत्तपत्राच्या माध्यमातून बातम्या लावून कुठंतरी सरकारवर कोणत्या ना कोणत्या बाजूने प्रयत्न, प्रेशर आणण्याचा प्रयत्न हे आपण सर्वांनी मिळून केला होता. त्याचा आम्ही छोटा भाग होतो किंवा हिस्सा होतो. आले लक्षात? तशाच पद्धतीने आम्ही लवकरच आता पत्रकार परिषद घेऊन की बाबा वनमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं होतं, जागा रिक्त आहेत, भरती प्रक्रियेसाठी प्रोसेस सुद्धा सुरू करणं रिक्त आहे, पण दोन महिन्यात सांगितलं होतं तो दोन महिने कालावधी उलटलेला आहे. तर तुम्ही आम्हाला आता डबल एकदा दोन चार महिन्याचं आश्वासन न देता लवकरात लवकर वनरक्षक पदाची भरती चालू करावी यासाठी आम्ही सर्व पुरावे जोडून त्याचे पुरावे वगैरे गोळा करणं चालू आहे. पुढच्या दोन दिवसामध्येच आपण याच्यावर पत्रकार परिषद घेऊन लक्षात सरकारला याचा जाब विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे या ठिकाणी दोन महिने काल उलटून गेलेला आहे. या ठिकाणी इथं जशी पोलीस भरतीची निश्चितता आहे तशी निश्चितता नाहीये, पण तरी सुद्धा वनरक्षकची एकदा का जाहिरात आली की त्याची प्रोसेस अतिशय वेगाने फास्ट सुरू होणार आहे. त्याच्यामुळे आपण जर तुम्ही वनरक्षक या पदासाठी तयारी करत असाल तर तयारीमध्ये तुम्ही सुद्धा खंड पडून द्यायचा नाही, कारण पोलीस भरतीवाल्यांना तरी फॉर्म भरून घ्यायला, ग्राउंडची तयारी करून घ्यायला, त्याच्यानंतर मग लेखी परीक्षा, याच्यामध्ये बराचसा वेळ जातो, बराचसा वेळ जास्त जातो. वनरक्षक मध्ये तसा जास्त वेळ जात नाही. जाहिरात आली की महिन्यात परीक्षा आणि पंधरा दिवसामध्ये ग्राउंड, दोन अडीच महिन्यामध्ये जिकडं तिकडं एवढ्या, कारण की या ठिकाणी जागाच कमी घ्यायच्या आता, लक्षात. त्याच्यामुळे दोन अडीच महिन्यामध्ये जिकडं तिकडं होऊ शकतं. मग तुमचा एवढी तयारी करणार आहेत का दोन अडीच महिन्यामध्ये तुम्ही? अजिबात नाही. प्लस याच्यामध्ये इंग्रजी हा एक्स्ट्राचा विषय आहे, इंग्रजीला जास्त वेळ द्यावा लागतो, त्याच्या प्रश्नपत्रिका बघाव्या लागतात, प्रश्न कसे येतात हे बघावं लागतं, त्याच्यामुळे तुम्हाला इथं एक्स्ट्राचा थोडासा अभ्यास आहे.
त्याच्यामुळे ह्याला वेळ जास्त लागणार आहे. त्याच्यामुळे जरी वनमंत्री म्हणले असले दोन महिन्यात आणि दोन महिने जरी उलटून गेलेले असले तरी भरती प्रक्रिया ही होणारच, कारण त्यांनी विधिमंडळामध्ये तो शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना ती परीक्षा परीक्षा भरती याच वर्षी घ्यावा लागणार आहे. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल सुद्धा मनामध्ये कन्फ्युजन ठेवू नका. हा, लवकरात लवकर भरती निघण्यासाठी आपल्या परीने जे प्रयत्न करता येतील ते आपण प्रयत्न हे करणार आहोत, हे पण लक्षात ठेवा. मग आता सध्या काय करायचं, अनेक जणांच्या मनामध्ये गोंधळ सुटलेला आहे की पोलीस भरतीची जाहिरात येणार, जाहिरात येणार आहे, जाहिरात येणार आहे असं सगळेजण म्हणतात, पण जाहिरात येणार. वनरक्षकची सुद्धा तसंच चालू आहे, जाहिरात येणार जाहिरात येणार असं म्हणतायत. तर नेमके कधी जाहिरात येणार? याच्यामध्ये दोन गट पाडतो आता. नेमकं कुणी काय करायचंय, जे नवीन विद्यार्थी नव्याने तयारी करायला लागलेत, म्हणजे आताच जाहिरात येणार आहे अशा बातम्या आल्यानंतर इथून पुढे आता मी तयारीला लागतो, किंवा याच वर्षी बारावी झालेली आणि पहिल्यांदाच मी तयारीला लागतोय, त्यांनी गप आपला सिलेबस पूर्ण कंप्लीट करून घ्यायचा आहे. तुम्ही सिलेबसच तुमचा अजून पूर्ण नाही तर तुम्ही भरतीची वाट कशाला बघता? तुम्ही परफेक्टली सगळं मराठी व्याकरण झालंय का, गणित बुद्धिमत्ता झालंय का, इंग्रजी व्याकरण झालंय का, चालू घडामोडीचा अभ्यास झालाय का, जीकेचे सगळे विषय माझे एकदा तरी वाचून झालेत का, एकदा तरी त्याचे सगळे लेक्चर बघून झालेत का, हा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारायचा. स्वतःचं मन आपल्याला कधीही खोटं बोलत नाही, त्यामुळे स्वतःच्या मनाला तो प्रश्न विचारायचा आणि तयारीला लागायचं, कंप्लीट करायचं. तुम्हाला तर पोट्ट्यांनो उलट एक वर्ष जरी भेटलं ना तरी सुद्धा कमीच आहे. लक्षात लक्षात येतंय का? त्याच्यामुळे तुम्ही उगाच भरती येणार भरती व्हायना वनरक्षकची जाहिरात कधी येणार, पोलीसची कधी पोलीसची कधी येईल असे प्रश्न विचारून याचा विचार करण्यात आपला वेळ फालतू घालण्यापेक्षा तुमचा सिलेबस एकदा तरी पूर्ण कंप्लीट झाला पाहिजे. मग त्याच्या रिव्हिजन किती होतील ते आपल्या नशिबावर आहे, किती वेळ भेटतोय ते. तुमचा वेळ महत्वाचा आहे आणि तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे. कधी जरी भरती आली ना तरी सुद्धा तुमच्याकडे वेळ कमीच आहे. लक्षात येतंय? या गोष्टीचा विचार करा की आपल्याकडे वेळ कमी, ते भरती कधी यायची ती येऊ द्यात, माझा सिलेबस मी माझा पूर्ण करून घेणार आहे. मग मी ऑनलाईन क्लासेस असतील, ऑफलाईन क्लासेस असतील, सगळे लेक्चर संपवणार आहे. जर मी स्वतः सेल्फ स्टडी करत असेल तर सेल्फली सगळे पुस्तकं सगळं सोडवणार आहे, प्रश्नपत्रिका सोडवणार आहे, त्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करणार आहे. एवढा मोठा पसारा आहे तुमच्याकडे आहे, त्याच्यामुळे यांनी तर टेन्शन घ्यायचं नाही. जे जुने विद्यार्थी, जुने म्हणजे ज्यांनी एखादी तरी भरती दिलेली आहे, बरोबर आहे का, किंवा वर्ष दोन वर्ष झालं तयारी करत आहेत, असे जे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना त्याचं टेन्शन येतं की बाबा भरती माझे दोन वर्ष गेले, तीन वर्ष गेले, चार वर्ष गेलेत, भरती कधी येईल नेमकी. तुमच्यासाठी एक सांगतो, तुम्ही बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही रिव्हिजन देत राहा. ज्या घटकावर तुमच्या याच्या अगोदर मार्क कमी झालेत त्याचा अनालिसिस करा, कोणते घटक मला करणं आवश्यक आहे, कशामध्ये कमी आहे, तो सिलेबस कव्हर करा आणि किमान दररोज एक प्रश्नपत्रिका सोडवा.
दररोज एक प्रश्नपत्रिका, कोणतीही प्रश्नपत्रिका सोडवा आणि त्याचं जर विश्लेषण असेल तर अतिशय उत्तम आहे. आणि झालेले प्रश्न जे आहेत ते सुद्धा वाचा आणि दररोज एक प्रश्नपत्रिका सोडा. आता वनरक्षकची तयारी करत असेल तर मागच्या दोन वर्षापासूनचे जे सगळे प्रश्न आहेत हे वनरक्षकचे जे आहेत दोन भरत्या झालेले आहेत त्याचे सगळे विश्लेषण असणारं, त्याच पद्धतीने वन विभागाची तांत्रिक माहिती असणारं वनरक्षक प्लॅनर हे पुस्तक आहे, याच्यामध्ये सगळे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न तुझे पाठच पाहिजेत, त्याचं विश्लेषण, त्याच्या कन्सेप्ट सुद्धा तुझ्या क्लिअर पाहिजेत. या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे आणि दररोज एक प्रश्नपत्रिका सोडवणं आवश्यक आहे. मग ही दररोज प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी लक्षात काय केलं पाहिजे, तू प्रश्नपत्रिका कुठून तरी आणली पाहिजे, टेस्ट सिरीज एखादी पाहिली पाहिजे जी उत्तम आहे, ज्याच्यामध्ये विश्लेषण केलं जातं, ज्याच्यामध्ये चालू घडामोडीचे प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये तांत्रिक घटकाचे प्रश्न आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तू काय केलं पाहिजे, खंड पडू नाही दिला पाहिजे अभ्यासामध्ये. जर तुम्ही म्हणाल की मी दोन वर्ष तयारी करतोय आणि लय वाचलंय, आता जाहिरात येईपर्यंत थोडा आराम करतो आणि नंतर मग तयारीला लागतो, तोपर्यंत हे नवीन विद्यार्थी जे आहेत हे तुझ्या पुढे कधी निघून जातील हे तुलाही कळणार नाही. सगळ्यात महत्वाचा धोका याच वेळेत असतो. कोणता फेज? आत्ताची फेज की भरती कधी येणार आहे अशी पोरं ज्यावेळेस वाट बघत असतात, अरे येणार आहे येणार आहे म्हणतात, सगळं कागदपत्र व्हायरल झाले, सोशल मीडियावर पाहिलं, युट्यूबवर आम्ही पाहतोय, पण येणार कधी? या कन्फ्युजन मध्ये जे फेज असते याच्यामध्ये अभ्यासामध्ये खंड पडण्याचा धोका खूप जास्त असतो. आणि एकदा का अभ्यासामध्ये खंड पडला तर पुन्हा गाडी पटरीवर यायला जास्त उशीर लागतो. मग तो उशीर तुला करायचा आहे का? अजिबात नाही. त्याच्यामुळं अजिबात या गोष्टीकडं, अशा गोष्टीकडं फालतू लक्ष देऊन की बाबा जाहिरात येईना, कधी येईल, डिसेंबरमध्ये येईल, पुढच्या वर्षी येईल, असल्या फालतू गप्पाकडं तू दुर्लक्ष करून अभ्यासामध्ये खंड पडून द्यायचा नाही. हा तुझ्याकडला सगळ्यात मोठा धोका आहे जर अभ्यासाला खंड पडला तर. मग बोर होतंय किंवा मला आता अभ्यास रिव्हिजन करतोय पण रिव्हिजन केलं तरी काहीतरी नवीन पाहिजे, तर तुला टेस्ट सिरीज हा उत्तम पर्याय आहे. त्याच्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणलेले आहेत. तुम्ही जर वनरक्षकची तयारी करत असाल तर सुपर फिफ्टी नावाची टेस्ट सिरीज आहे. वनरक्षकची जर तयारी करत असाल तर याच्यामध्ये टी सी एस पॅटर्न नुसार पन्नास टेस्ट आपण ऑफरमध्ये फक्त शंभर रुपयाला उपलब्ध करून दिलेले आहेत. दर सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी सकाळी नऊ वाजता तुम्हाला ती टेस्ट असेल. म्हणजे ग्राउंडवर तो आला की सकाळी फ्रेश मनाने एका दिवसाआड वनरक्षकची साठ प्रश्नांची एकशे वीस गुणाची टेस्ट ही तुला सोडवायला उपलब्ध करून दिली जाणार आहे. याच्यामध्ये वन विभागाचे तांत्रिक प्रश्न असणार आहेत, प्रत्येक टेस्टमध्ये अपडेटेड चालू घडामोडी असणार आहेत, प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण असणार आहे, इंग्रजीचे सुद्धा ॲक्युरेट टी सी एस पॅटर्न नुसारच प्रश्न तुला त्या टेस्टमध्ये असणार आहेत. अशी फक्त शंभर रुपयाला पन्नास टेस्ट असणारी टेस्ट सिरीज ही उपलब्ध करून दिलेली. मग तू एका दिवसात टेस्ट सोडव, टेस्टमध्ये तुला अंदाज येईल कोणते घटक माझे कमी राहिलेत, कोणते घटक जास्त राहिलेत, कोणत्या घटकाची तयारी करणं आवश्यक आहे, कोणता घटक माझा तयारी करून पूर्ण झालेला आहे, या सगळ्या गोष्टीचा तुला अंदाज घेता येईल आणि त्याच्यानुसार तुला अभ्यासाची दिशा ठरवता येईल. दुसरं, पोलीस भरतीची सुद्धा सुपर फिफ्टी टेस्ट सिरीज त्या स्वरूपामध्ये आहे. शंभर प्रश्नाची टेस्ट सिरीज असणार आहे, प्लस घटक न्याय सुद्धा प्रश्न असणार आहेत, म्हणजे विषयानुसार सुद्धा आपण याच्यामध्ये टेस्ट देणार आहोत. पण शंभर गुणांची शंभर मार्काची जी टेस्ट आहे ही सुद्धा एकूण पन्नास टेस्ट उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत फक्त शंभर रुपयाला. लक्षात ठेवा, याच्यामध्ये स्टडी मटेरियल सुद्धा वेगवेगळं आपण मोफत उपलब्ध करून दिलेला देणार आहोत. या टेस्ट सिरीज सोबत सुद्धा प्रश्नांचं व्हिडिओ विश्लेषण, झालेल्या प्रश्नांचं व्हिडिओ विश्लेषण आपण वनरक्षक मध्ये सुद्धा मोफत देणार आहोत. ही टेस्ट कधी असणार? मंगळवार, गुरुवार आणि शनिवार. आणि जर तू दोन्हीचीही एकत्र तयारी करत असशील, म्हणजे मी वनरक्षक आणि पोलीस भरती कंबाईन, अशा अनेक विद्यार्थी जे कंबाईनली तयारी करतात आणि सोपं आहे, काही नाही, कंबाईन तयारी करणं अवघड नाहीये फार. त्यांनी जर दोन्ही टेस्ट सिरीज जॉईन केल्या तर सोमवार ते शनिवार पर्यंत दररोज एक टेस्ट तुम्ही सोडू शकता. म्हणजे सोमवारी पोलीसची, मंगळवारी वनरक्षकची, बुधवारी पोलीसची, गुरुवारी वनरक्षकची. याने काय होणार, तुला दररोज एक तास तू टेस्ट मध्ये जर घालवला एक दीड तास, तर तुझा दररोज तुला तुझा अभ्यास किती झाला हे कळणार. ऑल महाराष्ट्रात जेवढे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं मध्ये तुझा क्रमांक किती आहे, तुला अजून मार्क घेणं किती आवश्यक आहे, या गोष्टी कळणार आहेत. त्याच पद्धतीने या टेस्टमधून प्रथम येणारा, द्वितीय येणाऱ्याला आपण बक्षीस सुद्धा उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यामुळे जर तुम्हाला असं भीती वाटतेय, अभ्यासामध्ये काहीतरी कमीपणा वाटतोय, निगेटिव्हिटी आलेली, काहीतरी अभ्यासामध्ये खंड पडतोय असं जर वाटत असेल तर ही Maharashtra Academy या ॲपवरची सुपर फिफ्टी ही सर्वात यशस्वी असणारी, यशस्वी आणि सर्वात उत्तम दर्जाची असणारी टेस्ट सिरीज Maharashtra Academy च्या ॲपवर जाऊन तुम्ही घेऊ शकता. प्ले स्टोअरवर आपलं ॲप आहे Maharashtra Academy, हा लोगो आहे या ठिकाणी दिसतोय, <clears throat> logo याच्यावर नाही, ठीक आहे, लोगो आहे, त्या लोगोवर Maharashtra Academy जे आहे त्या अकॅडमीचं प्ले स्टोअरवर ॲप डाउनलोड करा आणि टेस्ट सिरीज खरेदी करा. नव्याने टेस्ट सिरीज सुरू झालेली आहे. याचा फायदा काय होईल तुम्हाला, चालू घडामोडीचे नवीन प्रश्न तुम्हाला असणार त्याच्यामध्ये, आलं लक्षात. आणि त्याच पद्धतीने टी सी एसचा पॅटर्न आधुनिक असणार आणि याच्यात नवीन पॅटर्ननुसार या वर्षी जे अवघड अवघड प्रश्न विचारले बघा, काही काही जिल्ह्यामध्ये वेगळेच प्रश्न विचारले, त्या प्रश्नाच्या आधारावर पोलीस भरतीचे असणार आहे आणि ॲक्युरेट टी सी एस पॅटर्ननुसार वनरक्षकचे असणार आहे. त्याच्यामुळे अभ्यासाला खंड पडणार नाही आणि एनर्जी जी लागते ना आपली, की बाबा लाईव्ह वायर सारखं एनर्जी टाईट असणं गरजेचं आहे, तेव्हाच या भरतीच्या प्रक्रियेमध्ये आपण टिकतो, नाही तर बाजूला फेकले जातो. ही एनर्जी कायम ठेवण्यासाठी तुम्हाला ही नक्की फायदेशीर ठरू शकते. शेवटी एवढंच सांगेल, खचून जाऊ नका, तयारी तुमची सातत्याने चालू राह ठेवा. आत्ता भरती येईल, उद्या येईल, पुढच्या वर्षी येईल, असल्या फालतू गोष्टीवर लक्ष देऊ नका. आपल्या अभ्यासामध्ये जेवढं होता येईल तेवढं परफेक्ट होणं, आपल्या शारीरिक चाचणीमध्ये जेवढं होता येईल तेवढं परफेक्ट होणं, एवढंच टार्गेट ठेवायचं आहे. ठीक आहे, चालेल, धन्यवाद, थांबूया.